बोला तुमचं काय काल जे दोन तीन दिवसांनी जे महापालिकेसमोर जे उपोषण चाले बहिणी माझ्या त्या बहिणींचे काल असं स्टेटमेंट होतं की भारतीय जनता पार्टीचा हा नेता आहे असं आहे तसा विषय परंतु फॅमिली मॅटर असल्यामुळं मी परवा सुद्धा तुम्हाला बाहेर देताना मी दे माझ्या पक्षाचा याचा काही काही उल्लेख केलेला नाही कारण की हा फॅमिली विषय त्याच्यामुळे याच्यात राजकीय आपल्याला काही घ्यायचं नाही परंतु त्यांचं म्हणणं आलं की हा राजकीय नेता आहे भाजपचा नेता आहे त्या गोष्टी सगळ्यात चुकीच्या आहेत त्याच्यात बळजव्या यांना राजकारण उगवण्याचा प्रयत्न आहे ते चालू आहे बहिणीने बहिणीने जे आरोप केले ते सत्य आहे का ते सगळं सक्षम चुकीचे आहे जी स्वतः ती छोटी बहीण जे कविता भुजन कविता बाळभुजन ते स्वतः कबूल केलेले आहे की आम्ही तिघी जणी सज्ञाने आम्ही आम्हाला गीता वाचता येतं आणि तिला सगळ्यात जास्त गीत वाचता येतं कारण की ती टॉपरची विद्यार्थी नाही आहे श्रीकृष्ण विद्यालयाची दहावीची टॉपर पहिला नंबर आला जर आजकाल जर आपण बघितलं पण ते जर पेपर जर कोणाचे बनवायचे असले आणि एखादा आडाणी व्यक्ती जर असला तर तो चार लोकांना विचारतो की बाबा हे खरं आहे का काय का, वाचून दा तुम्हाला चार चार वेळेस विचारतो तेव्हा तो सहाय्य करतो मग जर तुम्ही एवढे संज्ञान आहेत तुम्ही शिकलेले आहेत टॉपरचा विद्यार्थी आहे तुम्ही तरीसुद्धा तुम्ही पेपर वाचले नाही म्हणता सबशेव खोटं बोलता तुम्ही केवळ फक्त केवळ तुम्हाला पैसे बळकावायचे आहे या माध्यमातून असे ब्लॅकमेलिंगचे धंदे करणारे सोबत राहून तुम्हाला पैसे घ्यायचे बाकी दुसरा तुमचा काही उद्देश नाही तुम्हाला सांगितलं की कि त्यांनी किंवा त्याच्यामध्ये कि पैसे त्यांना मिळाले पण दिले जागेची किंमत असं त्या चेक पेमेंट आहे बाकीचे त्यांना जे काही मिळाले ते कॅश तर दिले त्यांच्या घरी जाऊन त्याचा उल्लेख ते करत नाही त्याचा उल्लेख ते कशाला करतील ते हेच मान्य नाही म्हणाले पण त्यांनी हे तर कबूल केलं त्याच्यामध्ये आम्हाला वीस वीस हजार रुपये मिळेल जे की कशाची मिळाले मग तुम्हाला कोणी तुम्हाला घेऊन जाईन पैसे असं चालतंय काय काय नाव आहे त्या बहिणीचं मोठी बहीण एक हिंदूबाई यशवंत साळवे दुसरी आहे संगीता उत्तम भैरव तिसरी आहे प्रतिभा विनोद मोरे चौथी आहे कविता बाळू भुजन आणि आमची आई झुंबरबाई गोपीनाथ कोरे का त्यांच्या मागे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं काय त्रयस्थ व्यक्ती यांच्या पाठीमागे जो की भीमशक्तीचा नेता आहे विनोद खोरके हा त्याच्या पाठीमाग आहे त्याचं त्याचं स्वतःची केस चालू आहे आणि समोर ते लोकं पण कोर्टात केस लढण्याची त्यांची तयारी आहे मग तुम्ही कोर्टात लढा तुम्ही पळजपरी बहिणी न उचकून देता तिडे उपोषणाला बसवता ही गोष्ट चांगली नाही आहे आपल्या बहिणी जर आज रोडवर बसायला लागल्या चार लोक आम्हाला बी प्रतिश्री मी पण आज आम्हाला लोकं विचारतात त्याच्यामध्ये का तुमच्या बहिणीला पैसे मिळाले असतात सुद्धा असं का त्या तिडे जाऊन बसल्या तर त्यांच्या प्रतिक्रिया पण त्यांनी सांगितली की तुम्ही भाजपाचे नेते आहात आणि नेते असल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर प्रेशर प्रेशर आणता नाही मी याच्यामध्ये कुठेही पॉलिटिकली विषय केलेला नाही त्यांनी तरी परवाच्या दिवशी आमच्या आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते त्यांना तिथं ते बोलून बाहेर द्यायला लावली परंतु मी त्या दिवशी पण बाहेर देताना नाही माझ्यासोबत कोणी नव्हतं आजही नाही आणि मला याच्यात राजकारण आणायचं नाही आज मग त्यांचं उपोषण कंटिन्यू चालू आहे ते काही मला माहिती नाही उपोषण चालू आहे की नाही काय आव्हान आव्हान हेच करेल की कायद्याच्या चौकटीत जर तुम्ही करून दिलेले त्याच्या व्यतिरिक्त केलं तुम्हाला जे काही गंभीर तुम्हाला समोर जावं लागेल मला त्याच्या जबाबदारी पण करता येऊ शकते कारण तुमच्या तुमच्याच चांगुठे आहेत काय बळजवजीने कोणी घेतले नाही आणि तुम्ही स्वतः कबूल केलेलं आहे का आम्ही सुशिक्षित आहोत नाही आता ना। त्यांनी दो दोन्ही कुन्हीकडं पण तुम्ही अर्ज केला आहे म्हणजे पोलीस कमिशनर आणि महापालिका आयुक्तांना पण काय निष्पन्न आहे त्याच्यातून त्यांनी काय ते त्यांची कारवाई करतील जे काय करायची ते तुमची भूमिका पुढची काय राहणार आजी पुढची भूमिका हेच आहे की बाबा चुकीच्या पद्धतीनं कुठही पैसे कमावण्याचा हा धंदा चालू नाही चुकीच्या पद्धतीनं तुम्ही बळजबरी लोकांना धमकावून पैसे काढू शकत नाही कायद्याचे चौकटी चला ना तुमचे केस मॅटर चालू तुम्ही लढा समोर ते लढतील त्याला लढायचे मला त्यांच्याशी काय घेऊन नाही माझा विषय फक्त बहिणी पुरता आता तर त्यांनी मला समतीपत्र करून देत बाकी हे यांचे केस लढतील याच्याशी मला काही का पत्र तुम्हाला कोणासमोर तुम्ही चार चौघ साक्षीदार असं साक्षीदार माझी आई आहे त्याच्यामध्ये स्वतः जे की ती पण कबूल करत नाही आता आणि माझे चक्के मोठे मिळून आहेत यशवंतराव साळवे हे साक्षीदार आहेत त्यांच्या सही त्याच्यामध्ये सगळं वाचून त्यांनी सगळं वाचून नोटरी नोटरीवाल्याने सुद्धा त्यांना वाचून दाखवलं आणि जे की टॉपरची विद्यार्थिनी कविता भुज हिला तर सगळंच माहिती त्याच्यामध्ये आणि बिला वाचल्याचे यांनी कधी आताही लावलेली नाही पेपरला हे कशासाठी सर्व चालू आहे हे सर्व पैसे कमवण्याचा धंदा बळजबरीचे पैसे असं कोणी देणार आहे का पैसे याच्यामुळं नाते संबंध याच्यामुळे तर नाते संबंध ऑलरेडी त्याने तुडून टाकलेले आहेत पैशासाठी माझ्यासोबत त्यांनी सांगितले व बांधकाम त्यांचं परवानगी आहे त्यांचं बांधकाम थांबण्यात यावं नाही त्याच्याशी मला काही घेणदेन नाही तो त्या बिल्डरचा विषय आहे ते जे काय करतील ते त्या परमिशनची मला काही घेणदेन नाही तुमचं बांधकाम चालू माझं नाही आहे ते थर्ड पर्सनचं चालू आहे ज्यांनी आता जमीन घेतली आमच्यासोबत सेटलमेंट करणारे जे होते ते सिलिक मिलवाले होते आणि त्यांच्याबद्दल मी यांचं करून दिलेलं आहे बाकी हे तिसरं या व्यक्ती काय करतात मला यांच्या काही काय हे नाही आहे दोन हजार एकोणावीसला माझ्यावर गंभीर स्वरूपाचा जीव घेणं हल्ला माझ्या सख्या मोठ्या भावांनी त्याच्या पूर्ण कुटुंबाने केला होता याच प्रॉपर्टीच्या विषयामध्ये त्यांच्या घरी बोलून पूर्ण कांचनवाडीने तो विषय बघितलेला आहे मी पूर्ण रक्ताने मापलेलो होतो त्याचा व्हिडिओसुद्धा काही चांगल्या लोकांनी मला दिलेला आहे तो मी कोर्टामध्ये जेव्हा कोर्टात तारीख सुरू होतील त्यावेळेस मी तो देणारच आहे परंतु तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मला आजपासून इथून पुढं माझ्या माझ्या फॅमिलीला माझ्या चारही बहिणी माझा भाऊ त्याचे मुलं माझे दाजी यांच्याकडून गंभीर स्वरूपाच्या मारहाण होण्याची शक्यता आहे तरी आपल्या माध्यमातून सांगतो की मला जर काही झाल्यास हे सर्वजण जबाबदार राहतील मी प्रसाद कोरके